नमस्कार, mazi yojana चॅनलमध्ये मी रुचिता आपले स्वागत करते. राज्यातील शेतकरी आणि केशरी शिधापत्रिका धारकांसाठी नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच एक दिलासादायक बातमी समोर आली आहे. गेल्या अनेक दिवसांपासून रखडलेले रेशनचे अन्नधान्याचे पैसे अखेर लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आहे. धान्याऐवजी आता थेट रोकड तुमच्या खात्यात येणार आहे. पण हे पैसे नेमके कोणत्या जिल्ह्यात मिळणार आणि तुमच्या खात्यात किती पैसे जमा होणार, पाहूयात हा विशेष रिपोर्ट. ही योजना प्रामुख्याने महाराष्ट्रातील चौदा आत्महत्याग्रस्त जिल्ह्यांसाठी आहे. यामध्ये मराठवाडा विभागातील सर्व जिल्हे, विदर्भ, अमरावती विभागातील सर्व जिल्हे आणि नागपूर विभागातील वर्धा जिल्हा. या जिल्ह्यातील ज्या शेतकरी कुटुंबाकडे केशरी शिधापत्रिका आहे त्यांनाच हा रोख अनुदानाचा लाभ दिला जात आहे. व्हिडिओमधील माहितीनुसार शासनाने प्रति लाभार्थी एकशे सत्तर रुपये प्रति महिना इतके अनुदान निश्चित केले आहे. जर तुमच्या रेशन कार्डवर पाच व्यक्तींची नावे असतील तर तुम्हाला दरमहा आठशे पन्नास रुपये मिळतील. सध्या सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या तीन महिन्यांचे प्रलंबित पैसे टप्प्याटप्प्याने जमा होत आहेत. शेतकरी मित्रांनो, इथे एक गोष्ट लक्षात ठेवा, हे पैसे रेशन कार्डवर नाव असलेल्या कुटुंब प्रमुख महिलांच्याच बँक खात्यात जमा होतात. त्या महिलेचे बँक खाते आधार कार्डशी जोडलेले असणे अनिवार्य आहे, कारण हे पैसे D B T द्वारे पाठवले जातात. जर तुम्हाला अजूनही पैसे मिळाले नसतील तर त्यामागे ही कारणे असू शकतात. ई के वाय सी अपूर्ण असणे. एकतीस डिसेंबरपर्यंत रेशन कार्डची ई के वाय सी करणे गरजेचे होते. ज्यांची के वाय सी पूर्ण आहे त्यांचेच पैसे एक जानेवारीपासून जमा होत आहेत. आधार लिंकिंग बँक खाते आधारशी मॅप नसेल तर पैसे जमा होण्यास तांत्रिक अडचण येते. बंद बँक खाते. जर खाते अनेक महिने वापरले नसेल तर ते इनॅक्टिव्ह असू शकते. एक, मेरा रेशन ॲप वर जाऊन तुमची के वाय सी पूर्ण आहे का ते तपासा. दोन, आपल्या रेशन दुकानदाराशी संपर्क साधून तुमचे आधार कार्ड आणि बँक खात्याची माहिती अपडेट असल्याचे खात्री करा. थोडक्यात सांगायचे तर ज्यांची कागदपत्रे आणि के वाय सी पूर्ण आहे अशा पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे येण्यास सुरुवात झाली आहे. नवीन वर्षात ही एक मोठी आर्थिक मदत शेतकऱ्यांच्या संसाराला हातभार लावणार आहे. मी रुचिता या महत्त्वपूर्ण अपडेटसह इथेच थांबते. mazi yojana चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.